नमस्कार साधकांनो, शनी साडेसाती दूर होण्यासाठी किंवा समाधान प्राप्त करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम मातीच्या भांड्यामध्ये तिळाचं तेल टाकून त्यात आपलं प्रतिबिंब पाहायचं आणि आपली जी काही व्याधी आहेत, इडापिडा असेल त्याचं चिंतन करून ते भांडं पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ठेवायचं. त्यानंतर पिंपळाला जल अर्पण करून तिथे तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपली मनोकामना म्हणायची, शनी महाराजांचं स्मरण करायचं. माझ्याकडनं काही चुका होत असतील तर मला मार्गदर्शन करा. पिंपळामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचं स्थान असतं. तसंच कावळ्याला खायला घालावं, पक्ष्यांना खायला घालावं, गरिबाला काळ्या वस्तूचं दान किंवा काळी चप्पल, काळी घोंगडी आणि आता पावसाळ्याचा ऋतू असल्याकारणामुळे गरिबांना छत्री, तसेच काही मिष्टान्न, काही खायला वस्तू, काही रेनकोट जे आपल्याला शक्य असल्यास आपण ते दान करावं. यामुळे काय की शनी महाराजांची आपल्याला कृपादृष्टी प्राप्त होते.